नमस्कार, मी प्राध्यापक रामदास मधुकर झोळ karmala विधानसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवत असून माझं रिक्षा हे चिन्ह आहे. खरं तर मागील पंच्याहत्तर वर्षामध्ये आतापर्यंत फक्त रस्ते, वीज, पाण्यावरतीच मतं मागितली गेली, पण तरी सुद्धा पाण्याची समस्या अजून आपल्या मतदारसंघामध्ये तशाच आहे. पहिला मुद्दा म्हणजे उजनीचं पाणी जे आपल्याला पूर्णपणे मिळत नाही किंवा उजनी पूर्ण भरली तरी त्याचा उपभोग karmala मतदारसंघातील लोकांना होत नाही. तर उजनीचं पाणी वाचवण्यासाठी जी समांतर जलवाहिनी आहे solapur ला जाणे, तिचं काम ठराविक वेळेत झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला न्यायालयीन लढा लढावा लागणार आहे. दुसरं म्हणजे त्यातलं गाळ उपसा धोरण जे जाहीर झालं आहे त्याच्यामध्ये गाळ उपसा झाला पाहिजे. त्याचबरोबर पुढचं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस उजनी धरण कमी भरतं त्यावेळेस वरच्या एकोणीस धरणातून पुणे जिल्ह्यातल्या त्याच्यात पाणी सोडायची तरतूद आपला आपल्याला न्यायालयीन आदेशाने करावं लागणार आहे. मराठवाड्याला जाणारा जो बोगदा आहे त्याची उंची झिरोच्या वरती असली पाहिजे, तो ती आता झिरोच्या खाली आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला न्यायालयीन लढा लढवावा लागणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं पुढचं, ह्या अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित करूनच आपल्याला न्यायालयीन लढा लढल्यानंतरच उजनी वाचवता येणार आहे. पुढचा विषय महत्त्वाचा आहे म्हणजे बेंदवाड्याचा. माढा तालुक माढा तालुक्यातील बेंदवाडा हा खूप छोटा विषय आहे असं म्हणतात, परंतु त्याचा फायदा खूप चौदा पंधरा गावांना होणार आहे. तो बेंदवाड्याचा विषय निश्चितच मी हातात घेणार आहे. शासनाकडून निधी मंजूर करण्याचा प्रयत्न करणार, तो नाही झाला तर आम्ही शेतकरी मिळून जर ती योजना एक दीड कोटीचीच असेल असं म्हणतात सर्वजण, तर निश्चितच लोकसहभागातून आम्ही शेतकऱ्यांबरोबर राहून ती निश्चितच योजना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पुढचा विषय म्हणजे पाण्याच्या बाबतीत तिरकेवाडी उपसा सिंचन योजना खूप महत्त्वाची आहे, ज्याला कुकडी बी योजना म्हणतात. त्या योजनेसाठी आम्ही कैलासवासी आमचे मित्र शहाजी माने यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी वेळोवेळी आंदोलन केलेलं आहे. त्यांच्याबरोबर मिटिंग केले घेतलेले आहेत चाळीस सरपंचांना एकत्रित घेऊन, आणि आमच्या त्या आंदोलनाला यश म्हणून आपण बघताय की त्याच्या सर्वेसाठीची रक्कम मंजूर झालेली आहे. ती सर्वे लवकरात लवकर करून ती योजना कशी वायबल फिजिबल आहे ही जर शासनाने सांगितलं आणि त्याच्यामध्ये आपणही त्याच्यामध्ये काही सहभाग नोंदवून ती योजना मंजुरीसाठी प्रयत्न करूयात आणि कैलासवासी शहाजी मानेंचं जे स्वप्न आहे ते आपण एकत्रित मिळून पूर्ण करूयात. त्याचबरोबर karmala शहरासाठी सुद्धा पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. karmala शहराला एवढ्या वर्ष होऊ नये आपल्या तालुक्यातच धरण असून karmala शहराला पाणी आजही या दिवसामध्ये पाच पाच दिवस मिळत नाही. त्या पाण्यासाठी निश्चितच एक सेपरेट मोठी जलवाहिनी करून त्या karmala शहराचा आपल्या पाण्याचा प्रश्न मी या ठिकाणी मिटवणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे वडशिवणी या तलावामध्ये फक्त election आले की पाणी सोडलं जातं. मागच्या वेळेस आमदारकीच्या election च्या वेळेस पाणी सोडलं गेलं, त्याच्या अगोदर बी तसं सोडलं गेलं, आता सुद्धा सोडलं जातं. फक्त election च्या वेळेस न सोडता कायमस्वरूपी वडशिवणीत कसं पाणी येईल त्याच्यासाठी निश्चित पुढे काहीतरी धोरण ठरवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. karmala मतदारसंघातील मागी M I M I D C G आहे त्या एम I D सीला पाणी नसल्यामुळे ती एम I D C चालू होत नाहीये. तर त्या एम I D सीला जर पाण्याची बाराही महिने उपलब्धता करायची असेल तर मांगी तलावात बाराही महिने पाणी असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला कुकडी कालव्यातून आपल्याला कसं बारमाही पाणी मिळेल याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील. त्याचबरोबर आपला रिटेवाडी उपसा सिंचन योजना आहे, त्या माध्यमातून सुद्धा कसं पाणी तिथं उपलब्ध करता येईल याच्यासाठी निश्चितच मी प्रयत्न करणार आहे. माझे रिक्षा हे चिन्ह असून मी मला येणाऱ्या वीस तारखेला अकराव्या नंबरच्या समोरील रिक्षा हे बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.